नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. तर चातुर्मासात देव निद्रावस्थेत जाणार, पण या चार राशींचे भाग्य उजळणार. तर देवशयनी एकादशीपासून हे चार योग, ह्या चार राशींचे शुभयोग निर्माण होणार आहेत. तर आज आपण पाहणार आहोत तर त्या चार राशी कोणत्या आहेत त्या आज आपण पाहणार आहोत. महाराष्ट्रात आषाढी एकादशीला खूप महत्त्व आहे, कारण म्हणजेच पंढरपूरची वारी. आळंदीहून ज्ञानोबा माऊली आणि देहू येथून संत तुकाराम महाराज यांची पालखी पंढरपूरच्या दिशेने निघते. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून भाविक विठुनामाचा गजर करत वारीमध्ये सहभागी होतात. आषाढी एकादशी दिवशी पालखी पंढरपूरला पोहोचते. या दिवशी सर्व भा भाविक उपवास करतात. तसेच जे भक्त वारीला येऊ शकत नाहीत ते देखील उपवास करतात आणि विठ्ठलाची पूजा करतात. देवशयनी एकादशीपासून सुरू होणार चातुर्मास. तर आषाढी एकादशीला देवशयनी एकादशी असेही म्हणतात. त्याचे कारण म्हणजे मनुष्याचे एक वर्ष हे देवाचे एक अहोरात्र असते. दक्षिण दक्षिणायन हे देवाची रात्र म्हणून असून उत्तरायण हा त्यांचा दिवस असतो असे मानले जाते. आषाढ महिन्यात येणाऱ्या कर्क संक्रांतीला उत्तरायण पूर्ण होऊन दक्षिणायन सुरू होते, म्हणजेच देवाची रात्र सुरू होते. म्हणून आषाढी एकादशीला देवशयनी देवांची निद्रेची एकादशी असे म्हणतात. देवांचा या निद्राकालात असुर प्रबळ होतात व मानवाला त्रास देऊ लागतात. त्या असुरांपासून स्वतःचे संरक्षण करण्यासाठी व्रत केले जाते. ह्या दिवशी रोजच्या पूजेबरोबरच श्री विष्णूंची श्रीधर या नावाने पूजा करून अहोरात्र तुपाचा दिवा लावण्याचा विधी करतात. तसेच घरात विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती किंवा प्रतिमा असल्यास त्याचीही मनोभावे पूजा केली जाते. चार महिने देव झोपणार, पण ह्या चार राशींचे भाग्य उजळणार आहे. त्या राशी कोणत्या हे आपण पाहूया. तर देवशयनी एकादशीपासून भगवान श्रीहरी विष्णू चातुर्मासाच्या चार महिन्यात योगनिद्रामध्ये जातात. त्यामुळे ह्या काळात कोणतेही शुभकार्य होत नाही. चातुर्मास केवळ धार्मिक दृष्टिकोनातूनच नाही तर ज्योतिषशास्त्राच्या दृष्टिकोनातूनही विशेष आहे. यावेळी हे चार महिने काही लोकांचे भाग्य उजळणार आहे. ह्या वर्षी चातुर्मासाच्या चार महिन्यात चार राशींच्या लोकांचे भाग्य चांगले राहील. तर देवशयनी एकादशी वर श पर शुभयोग. चातुर्मासाच्या सुरुवातीला म्हणजेच सतरा जुलैला देवशयनी एकादशीच्या दिवशी सर्वार्थ सिद्धी योग, अमृत सिद्धी योग, शुभयोग आणि शुक्ल योग असे अनेक शुभयोग तयार होत आहेत. हा योग चार राशींच्या लोकांच्या आयुष्यात सोनेरी दिवस आणेल. चातुर्मास सतरा जुलै ते बारा नोव्हेंबर दोन हजार चोवीस या काळात कोणत्या राशींच्या लोकांसाठी चांगला जाणार आहे हे आता आपण जाणून घेणार आहोत. तर पहिली रास आहे मेष. मेष राशीमध्ये हे चार महिने तुमच्यासाठी खूप खास आहेत. करिअरमध्ये प्रगतीच्या संधी मिळतील. आर्थिक स्थिती चांगली राहील. जीवनात सकारात्मकता आणि आनंद वाढेल. व्यावसायिकांसाठी हा काळ विशेष विशेषतः शुभ आहे. दुसरी रास आहे ती म्हणजे वृषभ रास. ह्या राशीतील लोकांसाठी देवशयनी एकादशी वृषभ राशींच्या लोकांच्या जीवनातील सुवर्णकाळाची सुरुवात करेल. तुमच्या सर्व समस्या संपतील. नवीन नोकरी मिळेल, उत्पन्न वाढेल. करिअरसाठी हा काळ अतिशय शुभ आहे. तर आता आपण पाहिली वृषभ राशी. आता सिंह रास. तर सिंह राशीच्या लोकांसाठीही हे चार महिने फलदायी आहेत. तुमचे काही मोठे काम पूर्ण होऊ शकते. धन, पद आणि प्रतिष्ठा वाढेल. तुमचे उत्पन्न वाढू शकते. आर्थिक दृष्टिकोनातून वेळ आर्थिक दृष्टिकोनातून हा वेळ चांगला आहे. कन्या रास. तर कन्या रास कन्या राशीसाठी लो कन्या राशींच्या लोकांना लोकांवरही भग भगवान विष्णूंची कृपा असेल. ह्या लोकांना मोठा आर्थिक लाभ मिळू शकतो. प्रगतीचे मार्गे खुले होतील. गुंतवणूक गुंतवणुकीसाठी वेळ चांगला आहे. चांगला परतावा मिळेल. नोकरी आणि व्यवसायात लाभदायक काळ आहे. तर आता आपण ह्या चार राशींचे चांगले योग पाहिले. तर तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की कळवा. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.